पण मग दुरावा का निर्माण झाला?
त्यांना वाटायचं नाही. आत्ताच्या लोकसभेतपर्यंत आमचा दुरावा नव्हता, आम्ही एक दिलाने काम करीत होतो पंकजाताईंबरोबर.
हां, माझा असा समज होता,
आता विधानसभेला पंकजाताईंनी माझ्या विरोधात उमेदवार उभा केला आणि कोणाला मला एक
पण तुम्हाला चांगली मतं मिळाली की तुम्हाला आता एवढं म्हणजे महायुतीत एवढी बंडखोरी होऊन सुद्धा तुम्ही निवडून आलात.
महायुतीत नाही, यांनी उमेदवार उभा केला अपक्ष, हे बघा.
हा.
त्याच्यानंतर अजितदादांनी उमेदवार उभा केला तर त्याच्यामध्ये धनंजय मुंडे साहेबांचा हात नाही आहे. मला जे माहिती कळालेली अंदर, धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादीचा कॅन्डिडेट उभा केला नाही, त्याऐवजी कोणी उभा केला हे मला कळालं, ते सांगेल मी.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आयडिया काय की राष्ट्रवादीचा उमेदवार उभा करायचा मराठा समाजाचा, फ्रॅक्शन ऑफ वोटसाठी मराठा समाजाचं फ्रॅक्शन झालं पाहिजे.
हम्म. हम्म. हो,
एक तर आधीच मराठा समाजाच्या लोकांच्या डोक्यात नाही, आजब्यांना उभं केलं गेलं, उभं शेवटच्या दिवशी MP form दिला, तिकडं धोंडेंना अगोदरच त्यांनी उभं केलं आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जवळपास धोंडेंचं काम केलं आणि धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्यांनी बी धोंडेचंच काम.
म्हणून आजबे उभे राहिले. अच्छा, हो हो, तेच तुम्ही म्हणताय तसं. हां, आणि बिचारा मेहबूबी आला चौथा उमेदवार.
महबूब त्याचं त्या बिचारात त्याला त्याच्या पक्षाने दिलं.
हो.
आणि मराठा समाजाची मेंटॅलिटी काय, लोकसभेला मराठा समाजाच्या लोकांनी मेजॉरिटी मराठा समाजाच्या लोकांनी तुतारी हाणली, म्हणून आता बी सगळे तुतारी हाणते ना असं वाटलं, पण तसं झालं नाही. या निवडणुकीत आम्ही जे काय 25% देऊ शकलो होतो तेवढं तरी मतदान आम्ही प्रामाणिकपणे पंकजाताईंना दिलतं. पण ह्या निवडणुकीत मात्र त्यांनी कॅन्डिडेट उभा केला, इकडं एक राष्ट्रवादीचा कॅन्डिडेट उभा राहिला, एक तुतारीचा राहिला आणि मी राहिलो. मला 1,41,000 मतं पडली. आणि ते मी म्हणत नाही, पंकजाताईंनी मला वाटतं आमचे बूथ जरा उघड्या डोळ्यांनी बघावे की तुम्हाला मानणारे जे काही स्ट्रॉंग कार्यकर्ते तिथं मला 200 आणि 225 मतं आहेत आणि भीमराव धोंडेला 900 मतं आहेत, म्हणजे तुमचे मतं कुठं गेले?